शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा किड्याबद्दल माहिती घेणार आहोत की त्याच्यात तुमच्या शेतीला अजिबात कुठलंही नुकसान होणार नाही, परंतु तुमचं नुकसान होऊ शकतं तुमच्या जीवाशी. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, या किडीचं जे नाव आहे तर या किडीला म्हणतात ब्लिस्टर बिटल. त्यामुळे सामान्यतः हा किडा कधीही तुम्हाला चावणार नाही, परंतु तो जर तुमच्या शरीराच्या संपर्कात आला, चिरडला गेला किंवा चुकून जरी हाताळला गेला तर तो आपल्या त्वचेला विषारी द्रव कॅथाडिन सोडतो, ज्यामुळे काही प्रकारचे त्रास तुम्हाला होऊ शकतात. तर या माध्यमातून आपण कोणकोणते त्रास होतात हे आज आपण बघणार आहोत. त्वचेला काय होऊ शकतं तर त्वचेला फोडं येतात. आपण ज्या टायमाला म्हणतो की गोसाई जी आहे ती जे रगडल्याच्या नंतर जशा प्रकारचे जे फोडं येतात तशा प्रकारचे फोडं येतात, परंतु मोठे पाण्याचे फोड दिसायला सुरुवात होते. शेतकरी मित्रांनो, याच्यामुळे प्रचंड जळजळ आणि खाज असते. संपर्क झालेल्या जागेवर तीव्रता अशी जळजळ होत असते. याच्यामध्ये लालसरपणा असतो, सूज आणि विशेषतः कोवळ्या त्वचेवर, तुमची जर कोवळी त्वचा असेल तर त्याच्यावर हा इफेक्ट जो आहे तो अतिशय जलद प्रमाणामध्ये होतो. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात घ्यायची की जखम फोड फुटल्यानंतर याचा मोठ्या प्रमाणामध्ये संसर्ग होतो. याचं जे फंगल इन्फेक्शन आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये पसरतं. त्यामुळे एखाद एक उदाहरणासाठी आपण सांगू शकतो की तुमच्या जर हाताला जर या किड्याचा स्पर्श झाला आणि तुम्हाला तुम्ही जर त्याला व्यवस्थित बघितलं नाही, लवकर बघितलं नाही, तर ती जर फुटल्याच्या नंतर तुम्हाला संसर्ग होतो आणि हाताचा बराचसा भाग तुमचा हा सडल्यासारखा दिसू शकतो. मित्रांनो, जर हा जर किडा जर डोळ्यांना जर लागला तर डोळ्यात सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जळजळ होते, सूज येतं आणि पाणी येते. परंतु याला मग उपाय काय आहे तर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला आपल्याला घ्यायचा आहे. जर हा किडा जर चुकून जनावरांच्या पोटामध्ये जर गेला तर जनावर सुद्धा याने दगावतं. त्यानंतर माणसाच्या पोटामध्ये अन्नाच्या माध्यमातून हो किंवा एखाद्या फळाच्या माध्यमातून किंवा भाजीपाल्याच्या माध्यमातून जर हा जर आपल्या पोटामध्ये जर गेला तर उलटी, मळमळ आणि जुलाब सुद्धा होऊ शकतात. एवढंच नाही तर आपण आपल्या जीवाला सुद्धा, प्राणाला सुद्धा गमावू शकता. मित्रांनो, हा किडा तुमच्या संपर्कात आला किंवा तुम्हाला त्याचा संपर्क झाला तर आपल्याला काय करायचं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, काय करावं हा प्रश्न नेहमीच उपस्थित होत असतो. तर आपल्याला काय करायचं, ज्या ठिकाणी संपर्क झाला त्या भागाला ताबडतोब साबण आणि थंड पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. फोड आल्यास त्याला चुकून पण फोडायचं नाही. हा महत्त्वाचा मुद्दा आपण नेहमी लक्षात ठेवायचा. आपण जर तो जर फोड फुटला, ते पाणी जर पांगलं त्या फोडातलं तर आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये संसर्ग होणार आहे आणि हा जर आपल्याला संसर्ग टाळायचा असेल तर अजिबात फोड फुटून देऊ नका.
याच्यामध्ये काही प्रकारच्या क्रीमसुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहे. मी त्याचे नाव घेणार नाही, परंतु या क्रीम ज्या आहेत तर त्या आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने वापरायच्या आहेत. आपण मनाने याच्यामध्ये काही करायचं नाही. लक्षण तीव्र असतील तर डॉक्टरांशी लवकरात लवकर संपर्क साधायचा आहे. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं काय आहे की याच्या शरीरातील कॅथराडिन जो रसायन आहे ते अत्यंत विषारी आहे, पण ते फक्त त्वचेच्या संपर्कात आल्यासच त्रासदायक आहे. आपल्या संपर्कात आल्याच्या नंतरच ते त्रासदायक आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो किडा आहे तर हा किडा जर आपण जर बघितला तर एका प्रकारे शेतकऱ्यांचा मित्र सुद्धा आहे, परंतु आज तो आपल्याला शत्रू म्हणून समोर येतोय. कारण की हा किडा मित्र कीटक आहे, हा कोणत्याही पिकाला तुमच्या नुकसान करत नाही. विशेषतः म्हणजे हा जो कीटक आहे तुम्हाला दिवसा कुठंच दिसणार नाही, हा कीटक तुम्हाला फक्त रात्रीच्याला दिसणार आणि याच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. आता मित्रांनो, आपल्या परिसरामध्ये घराच्या आजूबाजूला जर हा जर किडा जर तुम्हाला जर दिसला तर याच्यावर पर्याय काय आहे? तर शेतकरी मित्रांनो, आपण इमामेक्ट्रिन क्लोरोपायरिफॉस कंटेंट असलेलं आणि सायफरमेथ्रिन त्याच्यामध्ये मिक्स असलेलं हमला किंवा या व्यतिरिक्त दुसरे जे प्रोडक्ट आपल्यामध्ये आळीसाठी उप-, उपलब्ध आहेत किंवा कीटकनाशक आहेत त्यांचा आपण याच्यावरती स्प्रे घेऊन आपण याच्यावरती उपाय करू शकतो. शेतकरी मित्रांनो, शेवटला एकच सांगेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, परंतु आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यामुळे एखाद्याचा फायदा होणार असेल तर निश्चित आपण तो केला पाहिजे, कारण की शेअर करायला कुठलाही पैसा तुम्हाला लागणार नाहीये. शेतकरी मित्रांनो, शेवटी एकच सांगेल, हा जर व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचला असेल तर याला हाईप करा, जेणेकरून अनेक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि याचा फायदा इतर शेतकऱ्यांना होईल. शेतकऱ्यांनाच नव्हे तर कोणत्याही व्यक्तीच्या हा व्हिडिओ पाहण्यात जर गेला तर त्याचा शंभर टक्के फायदा होईल. धन्यवाद.